बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोफत शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम अनंत भवन येथे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी अकरा वाजल्यापासूनच कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी गेल्या पंधरा वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक बांधिलकी म्हणून विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, दप्तर अशा प्रकारचे साहित्य वाटप करत असून यामधून एक वेगळ्या प्रकारचं समाधान व आनंद मिळत असल्याचे आशिष दामले यांनी म्हटले आहे. तसेच आई वडील नसणाऱ्या व गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी सुद्धा घेणार असल्याचे आशिष दामले यांनी सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, संदीप गायकवाड, हर्षाली गायकवाड, विठ्ठल मोरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुमारे पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वस्तूचे वाटप करण्यात आले असून विद्यार्थ्यांनी कॅप्टन आशिष दामले यांचे आभार व्यक्त केले आहेत.
अ, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम हा आम्ही करतो. ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस त्या तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांना साहित्य आम्ही वाटायचो. साहित्य म्हणजे त्यात दप्तर असेल, व- वह्या असतील, पेन, पेन्सिल अशा पद्धतीचं साहित्याचं वाटप हे गेल्या पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही करतो आणि खरंच एका प्रकारचं समाधान आणि आनंद आम्हाला आहे. आपण जर पाहिलं तर इथे विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एका प्रकारचा आनंद आणि समाधान आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना लोकांना अपेक्षित असं कार्य हे करण्याचा सुरुवातीपासून आमचा निर्धार आणि मानस आहे आणि त्यावरच पाऊल ठेवत गेल्या पंधरा वर्षापासून कधीही खंड न पडता या ठिकाणी साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही करतोय. यावर्षी तर साधारणतः पंधराशे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना साहित्य वाटप कर-, करण्यात येणार आहेत. त्यात सुद्धा जे खरंच गरजू आहेत, ज्यांना वडील नाहीत किंवा वडील अपघातात किंवा काहीतरी त्यांना किंवा कामाला नाहीत, अशांची वर्षभराची फी देखील ही भरण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आणि राजकारणात काम करत असताना कुठेतरी आपण सामाजिक बांधिलकी जपत कार्य केलं पाहिजे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून चालू असलेलं हे कार्य आहे. लोकांना अपेक्षित असं कार्य हे आमच्या पक्षाच्या माध्यमातून मी असेल, आमचे सगळे सहकारी गेल्या अनेक वर्षांपासून करतायत आणि ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा ह्याची व्यापकता वाढवण्याचाच आमचा निर्धार आहे आणि निश्चितपणे आम्ही ते करू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.